बघा मुलांनो, शिष्यवृत्तीमध्ये अशा प्रकारचे उदाहरणं विशेषतः येत असतात. हं? तर बघा कसं उदाहरण आहे, 15 ह अधिक 6 श अधिक 2 द बरोबर किती एकक आणि किती शतक. शतकामध्ये उत्तर लिहायचं आहे आणि एककामध्ये सुद्धा उत्तर लिहायचं आहे. यासाठी आपल्याला ही पट्टी पाठ पाहिजे बरं का पांडुरंग. कोणती पट्टी पाहिजे आपली? एकक, दशक, शतक, हजार, लाख, लाखापर्यंत पाठ पाहिजे ही पट्टी. मग आता ही पट्टी आपण लिहिली. त्यानंतर विद्या आपण काय केलं, उदाहरणाकडे गेलो. पहिले काय करायची, पट्टी लिहून घ्यायची तन्मय, आणि मग आपण कुठे गेलो, उदाहरणाकडे गेलो. उदाहरणामध्ये काय म्हटलंय त्या परिमाणाचं नाव वाचायचं. काय म्हटलंय? 15 हो. काय म्हटलंय? 15 हो. हो म्हणजे काय रे? हजार. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ही 2 अंकी संख्या आहे. उद्या 3 अंकी पण येईल, 215 हो सुद्धा, असं सुद्धा येईल. मग इथं काय करायचं, तर जो ह आहे याचं घर आपल्याला माहिती आहे, ह म्हणजे कोण? हजार. पण हे 15 आहे. 15 असो, एक अंकी संख्या असो, 2 अंकी असो, 3 अंकी असो, 4 अंकी असो, त्याचं जे परिमाण आहे त्या परिमाणाच्या घरात कोण येईल, तर त्याचा एकक. आता याचा एकक कोण आहे? 15. 15चा एकक कोण आहे? 5. 15चा एकक कोण आहे? 5. म्हणजे हजाराच्या घरात कोण येणार आहे? 15,000 असे लिहायचे, लक्षात ठेवा. आता इथं काय आहे? 6 श. त्याच्याऐवजी आपण इथं 2600 लिहू. काय लिहू? 2600. एक अंकी होतं तर आपण डायरेक्ट काय केलं असतं, शच्या घरात 6 लिहून टाकला असता. आता 2600 आहे, परिमाण काय आहे? श. श म्हणजे काय? शतक. शतक कुठे आहे रे? इथं. पण शतकाच्या घरात 26 पैकी 2 लिहायचा, म्हणजे असा लिहायचा की असा लिहायचा, असा आपल्याला प्रश्न पडतो. पडला की नाही प्रश्न, कसा लिहायचा? तर आपला नियम लक्षात ठेवा, कोणतंही परिमाण असो, परिमाणाच्या घरात दिलेल्या संख्येचा काय लिहायचा? एकक. किती एकक? किती आहे एकक? सांगा बरं, किती एकक? 6 एकक आणि 2 दशक. 26 झाला. कसा लिहिला शतक मध्ये? 26 शतक होता तर 26चा 6 हा एकक शतकाच्या घरात लिहिला. लक्षात आलं? 15 ह होता तर ह च्या घरात कोण लिहिलं? 15चा कोण लिहिला? एकक. आणि मग हा दशकाची संख्या ही पुढच्या घरात लिहिली. आता इथं 2 द आहे. इथं किती आहे? 2 द. कुठे द चं घर? द म्हणजे काय? दशक. दशकाच्या घरात कोण लिहिला? 2. बरोबर. आता एकक आहे का? नाही. मग तो काय केला? 0. आणि यांची आपण काय करूया? बेरीज.
झाली बेरीज. आता आपल्याला त्यांनी काय विचारले? किती एकक. आपण मागच्या याच्यात पाहिले, आपल्याला एकक शोधायचं असेल तर कुठं जायचं? एककाकडे जायचं आणि त्याच्या पुढे काय मारायची? रेष. मग आता आपल्याकडे संख्या काय आली बघा, ही संख्या आलेली आहे. ही संख्या कोण वाचतं? एकक, दशक, शतक, हजार, 10,000. 17,620 या संख्येमध्ये एकक किती आहेत? आपण एककाच्या घरात गेलो, हा एकक आहे. एककाच्या घरापुढे रेष मारली. सांगा एवढे एकक किती? 17,620 एवढे एकक. आता पुढच्या प्रश्नात काय विचारलं? शतक किती? आता कोणाकडे जायचं सांगा? कोणाच्या घराकडे जायचं? इथं कोण आहे? शतक कुठे आहे इथं? बरोबर. आणि याच्या घरासमोर काय मारायची? रेष. शतक. शतकाच्या घरासमोर काय मारली? रेष मारली. आणि एवढे शतक. किती शतक झाले मग? 176 शतक. किती शतक आहे याच्यामध्ये? 176 शतक. आणि 20 20 काय उरलेले? इथं बघा, इथं काय? 20 एकक. 20 एकक. जर एकक विचारले असतील तर, शतक विचारले तर शतक आपण काय केले? लिहून टाकले. जर शतक विचारले असतील तरच शतक लिहायचे, जर दशक विचारले असतील तर दशक लिहायचे. आता मला कोण सांगतं याच्यामध्ये दशक किती? दशक किती? कुठपर्यंत रेष मारायची? कुठे रेष मारायची? दशकाचं घर, दशकाच्या समोर काय मारली? रेष. आणि इथून एवढे किती एक दशक झाले? 1762 दशक. काय? दशक. अशा पद्धतीने आपण बेरीज करू शकतो. कशाच्या साहाय्याने? आपल्याला दिलेल्या पट्टीच्या साहाय्याने.